आणि रोज होत आहे. जेव्हापासून ही ऑर्डर आली आहे त्यानंतर पण हे चालूच आहे. मुंबईमध्ये सगळ्यांना श्वसनाचे आजार चालू आहेत, श्वास घ्यायचा प्रॉब्लेम चालू आहे, पण आपल्याला जर ते कळतच नसेल की हा प्रॉब्लेम कशामुळे होतोय तर हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे श्वास कोंडला जाऊ शकतो अशा पद्धतीचं वाटायला लागतं इकडे.
आता सुद्धा लोक त्यांना फिडिंग करतायत. बरीचशी लोक फक्त इकडनं पास होत आहेत तर ती लोक रुमाल ठेवून जात आहेत. तर आम्ही तर या एरियात राहतोय. आमच्या इमारतीमध्ये सुद्धा बरेच जणांना दम्याचा आजार आहे, खोकला होतोय, बरेच जण सोडून गेले. तर सोडून जायचं मागचं कारण काही बाकीचं नव्हतं, फक्त आणि फक्त कबूतरखाना आहे. हे फक्त बीएमसी वाले येऊन ते फक्त तोडून गेलेत, पण जे खाणं टाकणं सुरू आहे ते अद्यापही सुरूच आहे.
मुंबईतलं मध्यवर्ती ठिकाण म्हणजे dadar आणि याच दादरमध्ये आहे तो जुना आणि ऐतिहासिक असा कबूतरखाना. पण याच कबूतरखान्याचा विषय आहे तो मात्र सध्या चर्चेत आहे. अगदी मुंबईमध्ये राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मंत्री उदय सामंत यांनी सुद्धा या दादरच्या कबूतरखान्यावरचा जो विषय आहे, जो मुद्दा आहे, त्याचा उल्लेख ह्या अधिवेशनामध्ये केलेला होता. आणि याच सगळ्यासोबत नेमकं या सगळ्यामध्ये झालेलं असं आहे की नागरिकांचं जे जीवन आहे, नागरिकांचं जे स्वास्थ्य आहे त्याला कुठेतरी या कबुतरांमुळे एक प्रकारचा धोका आहे. श्वसनाचे जे आजार आहेत ते मोठ्या प्रमाणावरती कबुतरांच्या विष्ठेमुळे होत असतील किंवा ते जेव्हा कबुतर उडून जातात तेव्हा त्यांच्या ज्या गळणारे पीस आहेत त्यामधनं सुद्धा हे अशा पद्धतीचे जे श्वसनाचे आजार आहेत ते नागरिकांना मोठ्या प्रमाणावर होत आहेत. आणि याच सगळ्या संदर्भात आता पुन्हा एकदा हा जो मुद्दा आहे तो आता चर्चेत आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात माझ्यासोबत बातचीत करण्यासाठी या दादरमध्ये राहणारे काही नागरिक आणि मनसेच्या पर्यावरण सेनेचे अध्यक्ष जय शृंगारपुरे आहेत. कारण त्यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमच्या माध्यमातून सुद्धा हा कबूतरखान्याचा जो मुद्दा आहे तो उचललेला होता. आता काल हे असं झालेलं आहे की उच्च न्यायालयामध्ये काहींनी या संदर्भात याचिका दाखल केलेली होती, मात्र उच्च न्यायालयाने ह्या कबूतरखान्याला तोडक कारवाई करण्यासाठी तात्पुरती जी बंदी आहे ती केलेली आहे. मात्र ह्या कबूतरखान्यात कोणीही दाणे टाकणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायला सांगितलेली होती. पालिकेने काहीच दिवसांपूर्वी इथं कारवाई केलेली होती, पण पालिकेची कारवाई झाल्यानंतर सुद्धा इथं दुसऱ्या दिवशी परिस्थिती तशीच होती आणि त्याचं सुद्धा लाईव्ह रिपोर्टिंग लोकमतच्या माध्यमातून आम्ही केलेलं होतं. काय सांगाल या सगळ्या विषयाकडे तुम्ही कसं बघताय?
बघा कसं असतं माहितीये का की एक ऑर्डर निघते, आणि त्यानंतर त्या ऑर्डर जी आहे ती महानगरपालिकेकडे येते की तुम्ही इकडे येऊन कारवाई करा. महानगरपालिकेने पहिल्या दिवशी कारवाई केली इथे, मी होतो इथे, पण त्यानंतर इथे मार्शल्स असले पाहिजे होते ना. आताही तुम्ही जर बघाल तर इथे सर्रासपणे लोक येऊन इथे दाणे टाकतायत. इथे एक माणूस आहे, तो विकतोय, त्याच्याकडनं लोक घेतात आणि त्यानंतर इथे दाणे येऊन टाकतायत. आणि रोज होत आहे, जेव्हापासून ही ऑर्डर आली आहे त्यानंतर पण हे चालूच आहे. ते प्लास्टिक सारखं झालंय.
हे बघा, तुम्ही आत्ताही लाईव्ह बघू शकताय की त्या कबूतरखान्यामध्ये एक माणूस आहे आणि तो पोती ज्या आहेत त्या सुद्धा पोती घेऊन ते दाणे टाकलेले जात आहेत.
तो बघा, एक माणूस टाकतोय.
हायकोर्टाचं असं म्हणणं आहे की तात्पुरती याच्यावरती आम्ही तोडक कारवाई करणार नाही, त्याच्यावरती बंदी आहे, मात्र दाणे टाकण्यात येणार नाहीयेत. पण असं असताना सुद्धा सर्रास महानगरपालिकेची कारवाई जी केलेली आहे ती सुद्धा दुर्लक्षित करत आणि त्यानंतर आता हायकोर्टाने जे आदेश दिलेले आहेत ते आदेशाचं सुद्धा इथं पालन केलेलं जात नाहीये. ही लाईव्ह दृश्य तुम्ही पाहत आहात. काय सांगाल, ही आत्ताही लाईव्ह दृश्य आहे तिकडे.
महानगरपालिकेने जर इथे मार्शल्स ठेवले रोज 24 तास तुम्ही ठेवू शकता ना. कोविडच्या वेळेला जर तुम्ही मास्क खाली केला तर लगेच लोकांना कसे फाईन मारत होते, तर इथे का नाही करू शकत? महानगरपालिकेने इथे मार्शल्स ठेवले तर हे बंद होईल ना हा कारोबार. आणि जर इथे फीडिंग करणं बंद केलं तर ते त्यांच्या त्यांच्या घरी जातील ना, त्यांच्या त्यांच्या इकोसिस्टम मध्ये जातील ना. आता इथलं दादरच्या dadar मधलंच इकोसिस्टम बिघडलंय. जर तुम्ही बघाल तर इथे आजूबाजूच्या तुम्ही बिल्डिंग्सवर बघा ना, फक्त कबुतरं राहतायत. ते इथे फक्त फीड करायला, इथे फक्त खायला येत आहेत ते, पण राहतात इथे आजूबाजूच्या घरांमध्येच आहेत ना. आणि त्यांची विष्ठा जी आहे ती आजूबाजूच्या घरांमध्ये पसरते आहे, बरोबर. ती पावडर होते, ती पावडर जी आहे ती घरात जाते. आपण श्वास घेताना ती आपण त्याचा श्वास घेतो. आणि नंतर जर, आणि मेन मुद्दा काय आहे की मुंबईमध्ये सगळ्यांना श्वसनाचे आजार चालू आहेत, श्वास घ्यायचा प्रॉब्लेम चालू आहे, पण आपल्याला जर ते कळतच नसेल की हा प्रॉब्लेम कशामुळे होतोय तर हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि इथे मला माहिती आहे की ह्या एरियामध्ये जो श्वसनाचा प्रॉब्लेम चालू आहे लोकांना, तो या कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि त्याच्या पिसांमुळेच होतोय.
तुम्ही आता एक मुद्दा उपस्थित केलात की जर महापालिकेने इथे मार्शल ठेवले तर महापालिकेची जी कारवाई आहे त्याचाही कुठेतरी पालिकेकडनं पाठपुरावा केलेला जात नाहीये. पण आता मुद्दा असा आहे की मंत्री उदय सामंत यांनी हा अधिवेशनात मुद्दा उचलला, त्यानंतर राज्य सरकारने यावरती कारवाईचे आदेश दिलेले होते, पालिकेने सुद्धा कारवाई केलेली होती. पण ह्या सगळे जे नियम आहेत किंवा ह्या कारवाई आहे तर शासनाचे आदेश सुद्धा धाब्यावर मारले जात आहेत. त्याच्यामुळे पालिका प्रशासन असू देत किंवा शासन असू देत यांचं कुठेतरी लक्ष कमी पडतंय का, फॉलोअप कमी होतोय का?
नाही, होतोच आहे ना. मी तुम्हाला सांगितलं ना की एकदा कारवाई करून ते होणार नाहीये. ही फीडिंग जी आहे ती बंद झाली पाहिजे. आपण जे आहे ते कबुतरांच्या अगेन्स्ट नाही आहोत किंवा कुठल्या पक्षाच्या अगेन्स्ट नाही आहोत, आपण फीडिंगच्या अगेन्स्ट आहोत. कारण की इथे ओव्हर फिडिंग होते. ओव्हर फिडिंग केल्याने ओव्हर पॉप्युलेशन वाढतं. हे सायंटिफिक आहे. इकोसिस्टम असते एका जागेची, ती इकोसिस्टम इम्बॅलन्स नाही झाली पाहिजे. म्हणून फिडिंग बंद करा, ते त्यांच्या त्यांच्या इकोसिस्टम मध्ये जातील आणि आपण पण सुरक्षित राहू, ते पण सुरक्षित राहतील. आणि हे गाठ्या हे ह्यांचं आहे का जेवण?
इकडनं गाठ्या देत आहेत त्यांना, गाठिया गाठिया फाफडा हे जेवण नाहीये त्यांचं. तुम्हाला कळालं पाहिजे, सगळ्यांना कळालं पाहिजे की आपण काय फीड करतोय. आपण उलट त्यांना मारतोय, त्यांना जिवंत ठेवत नाही, आपण मारतोय त्यांना. हे नाही केलं पाहिजे तुम्ही, खूप गरजेचं आहे.
आपल्या सोबत याच विभागात राहणारे काही नागरिक सुद्धा आहेत, कारण ही आत्ताची ही लाईव्ह दृश्य आहेत की तुम्ही बघितलं की इथं अजूनही ती व्यक्ती जी आहे, पालिकेने कारवाई केलेली असली, न्यायालयाने स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की हा ऐतिहासिक कबूतरखाना आहे, याच्यावरती तात्पुरती जी तोडक कारवाई आहे त्याच्यासाठी न्यायालयाने स्टे दिलेला आहे. मात्र असं असूनही इथे जर का दाणे टाकत असतील तर ते मात्र कुठेतरी चुकीचं आहे. पण तरी सुद्धा सर्रास न्यायालयाचा, उच्च न्यायालयाचा, मुंबई उच्च न्यायालयाचा जो आदेश आहे तो सुद्धा इथं त्या आदेशाचं पालन केलेलं जात नाहीये. माझ्यासोबत याच विभागात राहणारे काही नागरिक सुद्धा आहेत. तुम्ही इथं मघाचपासून उभे आहात, बघत आहात आणि तुम्ही नाकावर रुमाल धरलेला आहे. तुम्ही इथे राहत आहात, तुम्हाला नेमकी काय समस्या इथे जाणवते?
मेनली इकडनं जाता येता इकडचे पंख वगैरे आहेत किंवा इकडची जी धूळकण वगैरे आहेत यांच्यामुळे भरपूर प्रमाणात उडत असतात. नाही वास श्वास म्हणजे आता इकडनं मी रुमाल काढून इकडनं तिकडे पास होऊ शकत नाही, म्हणून रुमाल धरून आहे मी, त्याच्या समोरच आहे, त्यामुळे मी रुमाल धरलेला आहे. तर अशा पद्धतीचा त्रास आहे आणि त्याशिवाय म्हणजे श्वास कोंडला जाऊ शकतो अशा पद्धतीचं वाटायला लागतं इकडे. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही सुद्धा याच भागात राहताय, गेली किती वर्षांपासून तुम्ही या भागात राहताय आणि आता सुद्धा पालिकेने कारवाई केलेली आहे, पण तरी सुद्धा लगेच दुसऱ्याच दिवशी हे असं चित्र समोर आहे. त्यानंतर आता काल न्यायालयाने पण सांगितलंय की कबुतरांना इथं दाणे टाकले जाऊ नयेत. काय वाटतं, ही परिस्थिती तुम्हाला कशी वाटते?
मीच याच एरियात राहतो आणि मी स्वतः आता माझं वय बघता मी हा स्वतः त्रास लहानपणापासून सहन करतोय. त्याच्या आधीपासून हा कबूतरखाना इथेच आहे. म्हणजे कित्येक लोकांना दम्याचा त्रास झाला, श्वसनाचे आजार होत आहेत, ठीक आहे. आणि राज्य सरकारने निर्देश देऊन सुद्धा हा कबूतरखाना अद्याप सुरू आहे. जर तुम्ही बघू शकाल की आता सुद्धा लोक त्यांना फिडिंग करतायत. बरीचशी लोक फक्त इकडनं पास होत आहेत तर ती लोक रुमाल ठेवून जात आहेत. तर आम्ही तर या एरियात राहतोय, आमच्या इमारतीमध्ये सुद्धा बरेच जणांना दम्याचा आजार आहे, खोकला होतोय, बरेच जण सोडून गेले. तर सोडून जायचं मागचं कारण काही बाकीचं नव्हतं, फक्त आणि फक्त कबूतरखाना आहे की कबुतरं येतात, तिकडे त्यांची विष्ठा पडते, बरेच आजारी माणसं इथे राहत आहेत. आणि काय होतंय की लोक येत आहेत, टाकतायत आणि निघून जात आहेत, ठीक आहे. पण आम्ही इथे राहतोय, लोकांना त्रास होत नाहीये गोष्टीचा, ते एक गोणी टाकतात जातात, पण राहणाऱ्या लोकांना तिकडचा त्रास होतोय. कित्येक लोक सोडून गेली आहेत. माझ्या घरात स्वतः माझे वडील आहेत, त्यांना दम्याचा त्रास झालाय, ओके. तर ह्याला जबाबदार कोण आहे? कोणते तरी एक येऊन ते फक्त टाकून जात आहे आणि त्याचा त्रास आम्ही सहन करतोय आणि बरीच वर्ष झाली आम्ही सहन करतोय आणि अद्यापही सुरू आहे हा कबूतरखाना. तर माझी फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे की हे कायमचं बंद व्हावं. हे फक्त बीएमसी वाले येऊन ते फक्त तोडून गेलेत, पण जे खाणं टाकणं सुरू आहे ते अद्यापही सुरूच आहे. ते लवकरात लवकर बंद व्हावं आणि हा कबूतरखाना बंद होऊन जेणेकरून आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतो.
खरं तर पालिकेने कारवाई केली त्यानंतर ही परिस्थिती आहे आणि आता अगदी सरकारने म्हटलंय, मुंबई न्यायालयानं सुद्धा म्हटलेलं आहे, कुठेतरी जी कारवाई आपल्याकडे ह्या सगळ्या बाबतीत होते पण त्या कारवाई झाल्यानंतर नेमकी काय परिस्थिती आहे याचा फॉलोअप प्रशासनाकडनं घेण्याचं कितपत योग्य अयोग्य काय वाटतं?
बरोबर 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 आहे, बरोबर आहे. कारण का काय होतं, महानगरपालिकावाले येतात, तोडून निघून जातात, ठीक आहे. पण नंतर नंतर सुद्धा हे जर असंच चालू असेल आणि हे फक्त dadar झालं, ऑल ओव्हर मुंबई किती कबूतरखाने आहेत, किती लोक आजारी पडली असतील, किती लोकांनी बिचाऱ्यांनी त्यांचा जीव पण गमावला असेल दम्यानी आणि वगैरे, त्याचा तर हिशोब कोणाकडे नाहीच आहे ना. पण तुम्ही जर कारवाई करताय तर अशी कारवाई करा ते कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे. लोकांना दाखवायला फक्त कारवाई नाही झाली पाहिजे, तर त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे त्या गोष्टीचं. आणि नागरिक म्हणून माझी सुद्धा जबाबदारी पाहिजे की बाबा या एरियात जे काही होत आहे आता जसं की हे, तर ते जाऊन महानगरपालिकेला कळवणं आणि लवकरच आम्ही ते तिथे करणार आहोत की हा अद्यापही सुरू आहे, पहिले हे बंद करा म्हणून. कारण का हे फक्त आणि फक्त प्रशासनाचं काम नाही, हे नागरिकांचं सुद्धा कर्तव्य आहे जर आम्हाला त्रास होतोय.
सर, तुम्ही सुद्धा याच भागात राहतात, ही परिस्थिती जर तुम्ही बघितली तर तुम्ही साधारण किती वर्षांपासून हा त्रास सहन करतात आणि पालिका प्रशासनाने जेव्हा कारवाई केली आणि त्यानंतरही अशीच परिस्थिती आहे, त्यानंतर तुम्ही काही पालिकेला तक्रार वगैरे परत केली होती का?
नाही, तक्रार नाही केली आहे मी, पण हा त्रास म्हणजे फार वर्षापासून आहे. ठीक आहे, तर सांगायचं तात्पर्य काय, हे लवकरात लवकर याच्यावरती कारवाई होऊन जे काही करता आलं सोयीस्कर ते लोकांसाठी करावं. नागरिकांचे हाल होत आहेत ते बघून तरी प्रशासनाने कार्यवाही करायला पाहिजे.
कारण आता हे तर स्पष्ट झालेलं आहे की कबुतरांची विष्ठा असू देत किंवा त्यांचे पंख असू देत, यामुळे श्वसनाचे गंभीर आजार नागरिकांना भेडसावतायत, श्वसनाच्या अनेक समस्या आजारांनी नागरिक त्रस्त आहेत.
हो, आहेत ना, नक्की आहेत. कारण ते काय खोटं नाही आहे, ते तर जग जाहीर आहे. म्हणजे तुम्ही पाहिजे तर प्रत्येक घरामध्ये एक व्हिजिट जरी मारलीत ना तरी तुम्हाला त्याची आयडिया येईल की लोकांना श्वसनाचे आजार आहेत की नाही. फॅक्ट आहे तो आणि गंभीर परिणाम आहे त्याचे असं मला वाटतं.
आपल्याकडे पालिका कारवाई करते पण त्या कारवाईनंतर त्या ठिकाणचा फॉलोअप घेण्यासाठी पालिका निष्क्रिय ठरतीये का?
नाही, करायला पाहिजे, कारण नुसतं हे तोडून जाणं वगैरे त्यावरती उपाययोजना नाही आहे. याच्यावरती काहीतरी त्यांनी कार्य म्हणजे इथे काय आता जे बाहेरची लोक येऊन इकडे जे टाकतायत, ठीक आहे, तर त्यांना रोखण्यासाठी इथे कोणतरी पाहिजे. मी आणि तुम्ही जर गेलो तर आपली भांडणं होतील, कशाला बोलतोयस मला, मी टाकणार, मी हे करणार, मी ते. त्याऐवजी प्रशासनाने या गोष्टींवरती लक्ष देऊन याच्यावरती कारवाई करावी. जे काही गोष्टी साध्य होऊ शकतात त्या कराव्या त्याच्यासाठी.
तर आपल्या सोबत दादरमध्ये या कबूतरखान्या शेजारी राहणारे किंवा या परिसरात राहणारे काही नागरिक होते आणि त्यांचंही हेच म्हणणं आहे की आम्ही इथे अनेक वर्षांपासून राहतोय आणि या पुढेही आम्हाला याच भागात राहायचंय, तर त्यामुळे आमच्या जीवाची जी काळजी आहे ती आम्हाला घेणं गरजेचं आहे. जर का पालिका प्रशासनानं कारवाई केलेली असली आणि तरी सुद्धा दुसऱ्याच दिवशी जर का अशी परिस्थिती उद्भवणार असेल तर नेमकी पालिकेच्या कारवाईचं काय हे प्रश्नचिन्ह समोर येतं. आणि त्यातच अधिवेशनात सुद्धा जर का एखादा मंत्री जर का या विषयावरती लक्ष वेधू इच्छित असतील, त्यानंतर राज्य सरकार सुद्धा असं म्हणतंय, त्यानंतर राज्य सरकार असेल, मंत्री असतील, त्यानंतर आता कालच मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा असं सांगितलेलं आहे की कबूतरखाना जो तोडणार आहे किंवा त्याच्यावरती जी कारवाई आहे ती कारवाई मात्र काही काळापुरती त्या कारवाईवरती स्टे आणलेला आहे. पण जर का ही कारवाई अशी जरी स्टे आणला असला तरी त्यामध्ये नागरिकांनी जर का त्यांच्यावरती जर त्या कबुतरांना खाणं टाकलं किंवा खायला घातलं तर त्या नागरिकांवरती सुद्धा पालिका कारवाई करेल. आणि पालिकेची जी ही कारवाई आहे ती नागरिकांचे सुरक्षित जीवन हे नजरेसमोर घेऊन जर ही कारवाई करत असेल तर ती योग्य आहे. आता 23 तारखेला हे जे याचिका आहे त्याच्या संदर्भात जे आहे ती पुढची सुनावणी होणार आहे. पण एकीकडे प्राणी किंवा पक्षी असतील यांच्याबद्दल असलेलं प्रेम आणि त्या प्रेमापोटी केलेली एखादी गोष्ट हा एक मुद्दा झाला. पण याचाच एक दुसरा भाग बघितला तर तो म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून हा कबूतरखाना इथे आहे आणि इथल्याच काही नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे या भागात राहणाऱ्या अनेक नागरिकांना दम्याचा, खोकल्याचा आणि श्वसनाचे इतर आजार जे आहेत ते या कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि त्यांच्या पंखांमुळे होत आहेत. त्यामुळेच आता नागरिकांचं सुरक्षित जीवन आणि स्वस्थ जीवन हे पालिका प्रशासनानं कुठेतरी नजरेसमोर ठेवून ही कारवाई केलेली होती. पण पालिकेची कारवाई झाल्यानंतरच दुसऱ्या दिवशी ही परिस्थिती आहे. त्यामुळे पालिकेच्या कारवाईचा या कबूतरखाना चालवणाऱ्यांवरती किती परिणाम होतोय हे सुद्धा एक महत्वाचं आहे. आणि आताही तुम्ही माझ्या मागे ही परिस्थिती बघू शकत असाल तर नागरिक तिकडे अजूनही आतमध्ये जाऊन त्या कबूतरखान्यामध्ये कबुतरांना खाणं घालत आहेत. खरं तर त्यांचा जो नैसर्गिक अधिवास आहे त्या अधिवासापासून हे कबूतर, हे पक्षी आहे ते या dadar कबूतरखान्यामध्ये आलेले आहेत आणि तिथेच ह्या कबुतरांना अशा पद्धतीचं खाणं घालण्यात येत आहे. dadar हे मुंबईचं मध्यवर्ती ठिकाण आहे. अनेक नागरिक इकडनं शाळा, कॉलेज किंवा कार्यालयासाठी dadar स्टेशनवरनं दिवसभरात मोठ्या प्रमाणावर ये जा करत असतात. त्यामुळे इथे राहणारे रहिवासी तर आहेतच, पण त्याच सोबत दादरवरनं रोज प्रवास करणारे जे इतर मुंबईकर आणि प्रवासी आहेत, नागरिक आहेत, त्यांना सुद्धा याचा त्रास मोठ्या प्रमाणावर होत आहे. एकीकडे मंत्री महोदय म्हणतायत पालिका प्रशासन कारवाई करतंय, राज्य सरकार सुद्धा म्हणतंय, मुंबई उच्च न्यायालय सुद्धा म्हणतंय, पण तरी सुद्धा जर काही अशा पद्धतीची परिस्थिती दिसणार असेल तर मात्र मुंबई महानगरपालिकेने जी कारवाई केलेली आहे ती कारवाई निष्क्रिय ठरतीये का, तर त्याचं हे वास्तव आपल्या समोर ह्या लोकमतच्या माध्यमातूनच आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहेत. आणि इकडचे जे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात आवाज उठवलेला आहे. त्याचसोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना पर्यावरण सेना यांचे अध्यक्ष जय शृंगारपुरे यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक वेळा हा मुद्दा जो आहे तो उपस्थित केलेला आहे. या मुद्द्याकडे सगळ्यांचं लक्ष वेधण्याचं काम सुद्धा या आधी झालेलं आहे. पण मात्र जो कबूतरखाना जे चालवत आहेत त्यांच्यावरती काहीतरी ठोस कारवाईची मागणी जी आहे ती आता इकडच्या नागरिकांकडनं होत आहे. त्यामुळेच आता या कबूतरखान्यावरती काही कारवाई होणार का आणि इथल्या नागरिकांचं जे जीवन आहे ते स्वच्छ आणि सुदृढ होणार का हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. आता 23 तारखेला मुंबई उच्च न्यायालयात पुन्हा एकदा या संदर्भात एक याचिका होणार आहे. त्यात नेमका काय आदेश होतोय, कारण इथं तर सरळ सरळ परिस्थिती जी न्यायालयानं सांगितलेली आहे त्याच्या अगदी विरुद्ध परिस्थिती आपण या कबूतरखान्यामध्ये पाहत आहोत. तर त्यामुळेच आता नेमकं ह्या सगळ्याकडे राज्य सरकार आणखीन किती कडक पावलं उचलत आहेत हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.